कोणत्या मुहूर्तावर लग्न झालं काय माहित मा. हा बामणाला हाणलं पाहिजे ना आधी. तो मध्ये ती एक बावळट, त्याचीच बायको त्याला सोड आणि मा लग्न लावितोय. मी लय भारी पोरगी आहे आणि हे असं येडभूत माझ्या गळ्यात बांधलं. नुसतं काम करतो राव माझ्याकडून. हा नवरा आहे का गडी आहे मी?
काय झालं का झाडून?
हा चालू आहे.
हा ना, मग हे झाडायचंच होतं, तुम्हाला माहित होतं ना, मग कशाला एवढा वाद घातला बरं?
मला माहिती आहे ना तू माझ्याकडूनच काम करून घेणार आहे, आहे की नाही?
उगाच ते भाऊजी आले मधी, त्यांना किती त्रास झाला असल. ते म्हणले असतील आम्ही यांचे भांडणं सोडवायला आलो ना, आम्हालाच त्रास दिला.
त्यामुळे तमाशा झालाय तो.
काय तमाशा झाला?
सगळ्या गावाला कळलंय माहिती आहे का, बायको नवऱ्याकडून काम करून घेती.
काही नाही, असं काही नाही, करावंच लागतं.
हा का?
हम्म.
आखे गावातले नवरे करते काय बायकाचे काम?
बरं ते जाऊ द्या, ऐका आता झाडलंय ना का अजून बाकी झाडायचं?
हा
इथून नाही घेतलं, इथून घ्या ना असं.
मला कळत आहे, मामस प्रॅक्टिस झाली आहे 2 वर्षापूर्वी.
ऐका ऐका ना, आता झाडून झालं का सडा टाकून घ्या. हम्म?
हा एक काम कर, तो या साड्या पण आणून दे, धुनत होतो.
साड्या
हा गावऱ्या तापितो, चूल पेटितो, अजून काही?
चालेल ना, का मग तेवढा राहिलेला स्वयंपाक.
हा करतो ना.
काय गुणाचं ग माझा नवरा ग.
हा काम करतो म्हणल्यावर गुणाचाच वाटण आहे की नाही?
चालेल चालेल. हा चालेल चालेल.
तो हातपाय दाबायचे का दमले असन तू?
अजून नाही, थोडी कंबरच दुखती बर का.
हा ना,
हा थोडीशी. काय झाडू कशाला उचलला?
दुकान असन ना, लय काम करते ना तू. झाडायला
हा ना, झाडा बरं.
तू जाय ना, मी झाडितो ना.
आणि थांबले तर?
काय अजून काम आहे का सांगून टाक.
हा अजून थोडी भांडी घासायची, अजून ते मसाला वाटायचा, थोडा स्वयंपाक राहिला, मी बोलले ना.
राहिला का?
हा.
आणि तो काही आज केलंच नाही का?
नाही ना, माझले कंबर दुखती ना.
दमले असताना सकाळपासून काम करून आहे की नाही?
हा ना. हम्म.
काय हो करती आणि काय तू करती? हा
तेवढा शेणाचा साडा टाका फक्त मग.
हा टाकतो जाय.
टाकताना बाई ग, गुणाचं ग, टाका बर का नक्की.
हा
जाऊ का मग मी?
कुठं चालली तू आता?
थांबू इथं तुमच्या जवळ.
एक काम कर, झाडू लाग बरं, लय मा कंबर दुखत आहे.
नाही असं मी मी थांबते ना, तुम्ही असं झाडून घ्या मग कसं जरा बरं वाटेल, मी तुमच्याच पाठव.
धर ना. नको दाबू, काय गरज नाही.
नको?
हा इज्जत ठेवली का तू?
जाऊ का मग मी? मी काय केलं हो इज्जत ठेवायला?
हे बघ डोकं न खाऊ, निघ तू.
बरं ऐका ना, चिडता कशाला तुम्ही? किती छान वातावरण आहे, मस्त झाडू इथं.
वातावरण चांगलं असून काय उपयोग आहे?
जाते मी आता.
हा काय इथं झोपायला लागत 4 टाइम. यायला झालाय बरं हो. असं वाटतंय कुठं घर सोडून जावं काय.
माझ्या मैत्रिणीला बोलू का बाहेर?
<laughs> तर ती ती इथं नाही ना, ती तिकडं रानात गेली.
रानात? रानात आला.
हा. आणि तू काय आली?
अहो माझं जरा काम होतं तिच्याशी, मग आली.
तिच्याकडे काय काम आहे? मला सांग ना काय काम आहे ते.
मी तुम्हाला कशाला सांगू आता, आमच्या दोघींचं थोडं सिक्रेट होता. अहो
मला तरी सांग काय सिक्रेट आहे ते.
मी आता तुम्हाला कशाला सांगू, जाऊ दे आता ती आल्यावर सांगते. पण तुम्ही हा झाडू असं का हातामध्ये पकडला?
ते आपलं कुत्र गेलत ना घेऊन झाडू, त्यामुळे हातात आहे.
हा
हे आपल्याला काय करायचं?
कोण आहे रे? मुर्दा बसवलाय यांचा. हा
अगं म्हणजे आपण मला वाटलं तू भेटशील, मला बोलशील. तू उशीर उठली ना आज.
हा, आज मला जरा टाइमच झाला.
हम्म.
ते काय झालं ना, मी रात्री अभ्यास करत होते मग.
मला तेच वाटतंय, थोडा टाइमच झालाय बरं का.
हा.
मला असं वाटतंय बोलून टाकावं मी मनातलं.
काय हो
म्हणजे नाही का, म्हणजे तू मला आहे ना, म्हणजे आवडायला लागली मला.
आवडायला लागले?
हा.
सांगू का मा मैत्रिणी तुमची हे कारण?
आहे, तिला कशाला सांगती?
थांबा आता तिला येऊ द्या.
ऐक ना, ऐक ना, तिला नको सांगू. आपल्यात आहे ना सिक्रेट राहू दे.
काय सिक्रेट राहू दे?
तुमचं कसं सिक्रेट दोघींच.
नका नका, मी आता तिला आल्यावर सांगूनच देते. थांबा.
अगं नको सांगू ना.
नाही थांबा आता तिला येऊ द्या, मी सांगूनच देते तुमचे हे कारण.
अगं नको नको,
नाही नाही थांबा तुम्ही.
काय बाई मेल्या दी काय हो?
अगं तिला नको सांगू तू.
झाडू फेकला तुम्ही?
नाही.
मग झाडू तिकडे कसा आला?
काय माहित, आम्ही इकडे गप्पा मारत होतो.
अगं ये बावळा यानंच फेकलाय बरं का.
काय हो?
नाही नाही,
हे बघ लागली बाई मला.
हा ना लागलं बाबा.
कुठं लागलं?
बघा ना, दिसत नाही का? डोळे फुटले तुमचे.
आयला नाक फुटलं वाटतं तू.
तू कधी आली ग?
अगं मी तुझ्याकडे चालू होते, माझं मला थोडं काम होतं तुझ्याकडे.
मग इथं काय बोलत बसले? आतमध्ये यायचं ना.
तू नव्हती ना घरामध्ये, ये मला म्हणा गेली रानामध्ये.
काय नाही,
रानात गेलती का तू?
नाही नाही, मी इथं झोपलेली होते.
काय किती खोटं बोलत आहे पाहिलं ना.
ती तिला फोन लावत होता कोणाला तरी, म्हटली मोबाईल आहे का तुमच्याकडे, म्हणून आलती आहे.
कधी बोलले मी असं? काही बी सांगते बरं का.
धर धर धर.
नाही का असं काही नाही. आणि काय बोलले माहिती का मला?
हा?
हे मला म्हणा मला तुला आवडती.
काय हो, काय म्हणले?
हा अगं म्हणजे आवडते, म्हणजे स्वभाव आवडतो म्हणलं.
नाही नाही, असं नाही बोलले ते. ते मला म्हणा तुम्हाला खरंच मनापासून लय आवडते आणि असं तसं लय काय काय
हा ना,
मग मनापासून आवडते ना तू मला स्वभावानी.
बोलले. पाहिलं ना?
काय म्हणती ती?
मग मा काय चुकलं, मी असंच म्हणलो सहज.
काय म्हणले? आवडती? मग मी काय
नाही तू आहे ना भारीच आहे तू.
भारीच आहे ना.
हा
बर ऐक इकडे, आता तू घरी जा, मी यांची चांगली मालिश करते.
हा बर बर जाते मी आता.
तुम्ही चला घरात.
बघ किती जीव आहे माझ्या बायकोचा.
मालिश करून देते तुमची.
झाडू
झाडू कशाला, हात आहे की.
मग नंतर करू ना मालिश, आता कुठं?
का बरं कस करा की मस्त.
आता नाही मा डोकं नाही दुखत मा.
थोडं हात पाय दुखत असतील, कंबर बिंबर. चला चला चला, तुमची मालिश करून देत.
अगं नाही नाही कशाला, अरे अगं उद्या काय असते ना, नाही संध्याकाळी.
चला चला हो, चला.
हा इकडं घरात जाय. ओ आयो आयो आयो.